Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध अभ्यासणार आहोत आणि आजचा निबंधाचा विषय आहे नेताजी सुभाष चंद्र बोस. मित्रांनो, यासारखे नवनवीन निबंध आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली मराठी निबंधाची प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. नेताजी सुभाष चंद्र बोस. नेताजी सुभाष चंद्र बोस हे एक महान देशभक्त व शूर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओरिसा येथील कटक या शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस व आईचे नाव प्रभावती देवी असे होते. सुभाषचंद्र बोस यांनी कोलकाता येथे आपले शिक्षण पूर्ण केले आणि उच्च शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. तेथे हे भारतीय नागरी सेवा परीक्षेत उत्तीर्ण झाले. त्यांनी इंग्रजांची नोकरी स्वीकारली, परंतु इंग्रजांच्या क्रूर आणि वाईट वागणुकीमुळे पेशवावासियांची दयनीय अवस्था पाहून नोकरीचा राजीनामा दिला. ते मायदेशी परत आले आणि त्यांनी राष्ट्रीय चळवळीत भाग घेण्याचा निर्णय घेतला. भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी काँग्रेसबरोबर नेताजी अनेक चळवळीत भाग घेतला. नेताजींवर अनेक क्रांतिकारी विचारांचा प्रभाव होता. त्यांनी जनतेसमोर केलेली भाषणे म्हणजे पेटत्या मशाली होत्या. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नेताजी सुभाष चंद्र बोस यांच्या जीवनावर आधारित मराठी निबंध लेखन कार्य कंप्लीट केलेले आहे. आपल्याला हा निबंध नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. यासारखे नवनवीन निबंध पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली मराठी निबंधाची प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.